सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी बँकेच्या नूतन आश्वी बुद्रुक शाखेसाठी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, येथे उपस्थित असलेले अहमदनगर जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट माधवरावजी कानवडे, कृषीभूषण सभापती प्रभावतीताई घोगरे, सभापती दुर्गाताई तांबे, बाबा ओहोळ, डॉक्टर राजेंद्र चितपाडा, डॉक्टर जयाताई, गणेश कारखान्याचे चेअरमन सुधीरजी लहारे, व्हाईस चेअरमन श्री दंडवतेजी, त्याचप्रमाणे सर्व नारायणराव कारले आणि सर्व संचालक मंडळ, डॉक्टर गोंदकर, आपल्या बँकेचे दुसरे संचालक गणपतरावजी सांगळे, रिपब्लिकन ऑफ इंडियाचे देशाचे नेते बाळासाहेब गायकवाड, आपल्या हातात असताना काटकसर कशाला करायची? तू आमचं एवढं कौतुक करतो तर आम्हाला काहीतरी देणं आलं ना परत.
त्याच्यामुळे काहीतरी ना असं.
येथे उपस्थित रोहित वाकचौरे, खरं दोन्ही खासदार सभागृहामध्ये कामकाज असल्यामुळे येऊ शकले नाही. रोहित प्रतिनिधी म्हणून आलाय. शंकरराव खेमनर, संपतरावजी डोंगरे, रामदास ॲडव्होकेट रामदासजी शेजूळ, येथे ज्यांचा उल्लेख केला पाहिजे की ज्यांचं सहकार्य खूप मोठं पिढ्यानपिढ्या आहे असे गांधी परिवारातील सुमतीलालजी गांधी, त्याचप्रमाणे निळवंडे कृती समितीचे सर्व सदस्य घोरपडेजी, वरपेजी, सर्व chairman Sudhakarrao Joshi, advocate Nanasaheb Shinde vice chairman, सर्व संचालक मंडळ, त्यांचे सर्व अधिकारी वर्ग, सुरेश थोरात, सचिन चौगुले, सरपंच नामदेवराव शिंदे, सरपंच सौदी अरुणाताई हिंगे, ब्रिजलालजी बिहानी, बाबुराव जरा, डोंगरराव शिंदे, ताजनेजी, अभिजित अजर शेख, संतोषजी ताजने, बाळासाहेब मदने, विजय हिंगे, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व बंधू आणि भगिनी, अमृतवाहिनी बँकेचा आजचा हा कार्यक्रम होतो आहे. एक सुंदर कार्यक्रम असं वर्णन ज्याचं करावं लागेल, एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. आश्वी बुद्रुक येथे या बँकेची शाखा झाली पाहिजे म्हणून विजय हिंगेंचा आग्रह सातत्यानं अनेक काळाकरता होता, परंतु शाखा मिळणं ही सोपी गोष्ट नसते. अनेक अडचणी असतात. रिझर्व्ह बँकेच्या अडचणी असतात, त्या सगळ्या पार करून आश्वी बुद्रुक येथे शाखा ही सुरू करण्यात आलेली आहे आणि आज तिचं रितसर पद्धतीनं उद्घाटन आपण करतो आहोत. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की एक अत्यंत चांगली शाखा म्हणून पुढच्या काळामध्ये तिचं नाव हे राहणार आहे.
अमृतवाहिनी बँकेचं कामकाज हे चाललेलं आहे. सुधाकरराव जोशी हे खरं आहे की युनियन बँकेमध्ये ते होते, मोठे अधिकारी होते. बँक चालवणं ही काही सोपी गोष्ट नाही, खूप अडचणीतून बँक चालवावं लागते. कर्ज मागणारा येत असतो 10 वेळा, तर 100 वेळा पुन्हा परत फेडी करता त्याच्याकडे जावं लागत असतं. ही वस्तुस्थिती आहे. आणि याच्यातून शेवटी कार्यकर्ते, राजकारण हे सगळं असतं, त्याच्यातून बँक व्यवस्थित चालवणं ही तर खूपच कठीण गोष्ट असते. म्हणूनच एक अधिकारी की ज्यांना रिझर्व्ह बँकेचे नियम आणि कानून हे माहिती आहे, वेळ प्रसंगी मत मागायचे नसल्यामुळे नाही म्हणू शकतात, असं माणूस आम्ही शोधून काढलेलं आहे. खरं तुम्हाला सांगायचं म्हणजे कारण नाही म्हणता आलं पाहिजे, नाही तर मारामारी करून आला बुथवर, दुसऱ्या दिवशी म्हणला द्या 5 लाखाचं कर्ज, काय खाऊन नाही म्हणता येईल, पण त्यांना येईल म्हणतात, त्यांना काही मतं मागायचे नाही. आणि म्हणून अशा पद्धतीची ही बँक आहे. खूप 500 कोटीपेक्षा जास्त डिपॉझिट आहेत. अत्यंत काळजीपूर्वक व्यवस्थित पद्धतीनं ही वाटचाल त्या बँकेची चालू आहे. मी आपल्याला आणखी एक सांगेल की राहता बँक झाली पाहिजे, राहतेला सुद्धा शाखा, हे दोघांनी इथे राजेंद्र पिपाडा यांनी बी प्रभावतीताईंनी सांगितलं का तिकडं राहत्याला शाखा, लवकरच आपण राहत्याच्या शाखेचं सुद्धा उद्घाटन करू, हे या निमित्तानं इथे मी आपल्या सगळ्यांना सांगतोय. आणि आज या बँकेला त्यांच्या सर्व संचालक मंडळाला सुद्धा चेअरमन, व्हाईस चेअरमन, अधिकारी वर्ग, संचालक मंडळ यांना शुभेच्छा देतो की ही बँक आणखी चांगल्या पद्धतीने चालू. खरं आजचा कार्यक्रम बराच राजकारणावर गेला. मी आपल्याला एवढंच सांगेल की या भागाचं प्रतिनिधित्व 85 नंतर 2009 पर्यंत मी 25 वर्ष इथे आमदार म्हणून राहिलेलो आहे. 25 वर्ष, 25 वर्ष म्हणजे कमी नाही. आज पोरग जन्माला आलं तर ते लग्नाला येतं 25 वर्ष. 25 वर्षाचं प्रतिनिधित्व मी केलं. या सगळ्या लोकांनी खूप सहकार्य केलं. प्रचंड दबाव, दहशत सगळं असताना ज्यावेळेस मताची वेळ यायची त्यावेळेस भक्कम मतं आपल्याला द्यायचे. असे आशू बुद्रुकचं हे सगळे गाव आपल्याला आहे. खूप चांगल्या पद्धतीनं मतदान करायचे, अडचण काही नसायची. राजकारण खूप होतं, होतं विरोधक नव्हते असे नाहीये, परंतु राजकारणाचे विरोधक असले तरी आपण त्यांची सुद्धा कामं केली. त्यांना का मतं मला द्यायचे सगळे, जरी विरोधक होता तर गरज लागली तर मी त्यांच्या पाठीशी राहायचो. उमरी बाळापूरचं हायस्कूल मी मंजूर करून आणलेलं आहे, तुम्हाला सांगतो. शिपलापूरचं हायस्कूल मी मंजूर करून आणलं. विरोधी गटात ताब्यात असले गाव, सगळी कमिटी वेगळी, पण म्हटलं पोरं कोणाचं शिकणार, मुलं कोणाचं शिकणार, आपली मुलं शिकणार आहे. असल कमिटी वेगळी, असल संस्था वेगळी, संस्था सुद्धा वेगळी.
पण आणायचं मी मंजूर करून आणले. अनेक पाणी पुरवठा योजना आता सुद्धा मी इथल्या या मंजूर करून आणल्या. मागच्या 2.5 वर्षाच्या काळात जी संधी मिळाली त्यामध्ये इकडच्या योजना मी मंजूर करून आणल्या. कारण काय, ज्यांनी 25 वर्ष आपल्याला मतदान केलं, प्रेम दिलं, अशा लोकांना आपण मतदान अजूनच परतफेड केलीच पाहिजे या भावनेनं मंजूर त्या केल्या. असं आहे की मला मतदान करायचे विरोधक असले तरी का करायचे, याला कारण असं कधी एक कारण, एक गोष्ट सांगायची अशी या परिसरामध्ये की तुम्ही विरोधक होते म्हणून तुमचं असं जिरवायचा प्रयत्न केला, असं एक उदाहरण सांगायचं, एक उदाहरण सांगायचं फक्त, जास्त मागत नाही मी, एक उदाहरण मागतोय तुमच्याकडे. तर कोणाला जेलमध्ये घालायचा प्रयत्न केला, खोट्या केसेस तुमच्यावर दाखल केल्या, तुम्हाला कुठेतरी नडवानडवी केली, प्रपंचामध्ये तुमचे हात घालून कसं विस्कटल याचा प्रयत्न केला, असं एकही उदाहरण दाखवता यायचं नाही म्हणून लोक मला मत द्यायची, हे तुम्हाला सांगतो. राजकारण करण्याची पद्धत असते, एक प्रेमानं सुद्धा राजकारण होऊ शकतं, विकासाचं राजकारण होऊ शकतं, चांगलं सकारात्मक दृष्टीनं पाहिल्यानंतर सुद्धा राजकारण होऊ शकतं, हे आम्ही सिद्ध केलेलं आहे. हे सांगेल. कोणी जर म्हणत असेल दहशतीने आम्ही राजकारण करू, जिरवा जिरवीनं राजकारण करू, तर ते राजकारण फार काळ चालत नाही. खोट्या केसेस हे आता हिंगेने इथं आता सांगितलं, त्याला अँटिसिपेटरी बेल घ्यायला पाठवा, पेट्या आणून टाकल्या, पेट्या आणून टाकल्या, त्या पेट्या म्हणे यांनी आणल्या, ते सगळं खोटं उघडं पडलं अख्खं. परंतु पळापळी झाली, हिंगेला अँटिसिपेटरी बेल घ्यायला, आणखीला अँटिसिपेटरी बेल घ्यायला, पण गावानं आश्वी गाव बुद्रुकला माहिती होतं 100% सगळ्यांना का ही केस खोटी आहे. आणि म्हणून इथले सुद्धा जे विरोधक असतील ते म्हटले की नाही हे चाललं, हे चुकीचं चाललं असं म्हणणारे आश्वीचे लोक आहेत. हे वैशिष्ट्य इथलं, हे चुकीचं चाललेलं आहे हे म्हणणारे हे लोक. आपण पाहतो की मी योजना अनेक पद्धतीने आता सांगतोय की आता उमरी बाळापूरचा सरपंच आपला, त्यावेळेस सरपंच वेगळे असायचे ना, म्हणून त्या सरपंचाची नडवा नडवी, त्यांचं सदस्यत्व कसं जाईल असा प्रयत्न, सभासद सदस्यांचं सदस्यत्व कसं जाईल असा प्रयत्न आपण कधी केला नाही, उलट त्यांना मदतीला आपण असायचं. आता उमरीचा सरपंच वेगळा म्हणून पाणी पुरवठा योजना बंद करून, बरोबर चालू आहे, सरपंच कुठं बसला हा बंद. आश्वीजी पाणी पुरवठा योजनाला इतका त्रास झाला मध्यंतरी मागच्या याच्यात सुद्धा, का तर सरपंच वेगळा. ही काही पद्धत नाही. निमगाव जाळीचं आता काय चाललंय मला ते ताई आहे आमची बसली दोन ताई, हा शेडगावला तसंच. म्हणजे लोकांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा जे गोड पाणी मिळावं, चांगलं पाणी मिळावं, शुद्ध पाणी मिळावं, ही जी योजना असते तिच्यात सुद्धा राजकारणाचं विष ज्यावेळेस माणसं कालवतात हे लोक विसरणार नाहीत.
तुमचं कोणीच राहणार नाही असं असेल तर पाणी तर सगळे पिणार होते, त्यांना पाणी मिळालं नाही. ही राजकारणाची दुर्दैवानं पद्धत या भागामध्ये सुद्धा पाहावयास मिळते. हे काही चांगलं राजकारण नाही. आणि खरं सांगतो मी तुम्हाला, आम्ही जिथं जातो तिथं सकारात्मक राजकारण करतो. आपण बेत पाहू म्हणला, भिंगे म्हणले बेत पाहावं लागेल, पाहू ना बेत पाहू, परंतु बेत असा पाहू का त्यांना लाज वाटली पाहिजे. इकडं उद्योग चालू केले मंत्री झाल्यावर, म्हणून आम्ही काही वाईट करायला नाही गेलो. 10 वर्ष साखर कारखाना, गणेश कारखाना त्यांनी घेऊन ठेवला होता. 10 वर्षामध्ये नीट चालवला नाही, कारण त्यांना एकच कारखाना फक्त चालवायचा होता. राहुरीचं तेच झालं. राहुरीचं माहिती आहे तुम्हाला का, राहुरीचं तर एकदा तर बॉयलरमध्ये साखर पडायला लागली, म्हणजे इकडे कशी काय बॉयलरमध्ये साखर? तेवढे साहेब तुम्हीच येऊन सकाळीच सांगायचे की इकडून इकडं हा पाईप जोडा, तुमचं तर काही संबंध नसताना. गणेश कारखाना 10 वर्ष एकदा नीट का चालत नाही? लोकांना फक्त आवाहन केलं की आम्ही मदत करू, आमचं मार्गदर्शन राहील, तुम्हीच चालवायचा, आमचं मार्गदर्शन राहील. लोकांनी हजारोच्या मताधिक्याने विजय केला आपल्याला ते गणेश कारखाना. 6-7 केसेस आता फार सुप्रीम कोर्टामध्ये केसेस आहे तुम्हाला. रोज एक गाडी पळतीये, माणसं पळते त्या केसेस मागे, झंझट लावायचा कार्यक्रम त्या गणेश कारखान्याच्या मागे, ज्याच्यामध्ये सभासदाचं शेतकऱ्याचं हित आहेच, पण त्याच्या पलीकडे जाऊन तिथल्या कामगाराचं हित आहे, तिथल्या व्यापाऱ्याचं आहे. तिथं फार पानपट्टीवाला असेल त्याची पानपट्टी सुद्धा वर्षभर चांगली चालली, कारण आम्ही गणेश कारखाना चालवला तेव्हा आपल्या हातगुण म्हणा किंवा भावना आपली चांगली इतकी की गणेश कारखाना चालू केला, ऊस इकडून घातला, साखर तिकडून निघाली, 2 लाखाचं चेअरमन हे सगळे बसले. आम्हाला कर्ज मिळू दिलं नाही, आम्ही इकडून तिकडून असेच पैसे गोळा करून चालवला. विवेक कोले होते आम्हाला सहकारी, इकडून तिकडून पैसे गोळा करून चालवला, 2 लाखाचं गणित केलं, पेमेंट व्यवस्थित केलं, सगळं व्यवस्थित केलं. आता फक्त बँकेचं कर्ज मंजूर केलं तरी त्याला 100 अडचणी, अजून मंजूर नाही, अजून ते पैसे द्यायला तयार नाही, अडचणी. मी स्वतः कर्डिलेला सुद्धा भेटलो तर अरे बाबा असं इतकं वाईट वागू नका, राजकारण करण्याची पद्धत नाही, तुम्हाला सुद्धा नाही, प्रवरीला सुद्धा माधवराव चेअरमनशिप त्यांच्या असताना सुद्धा आम्ही दिलं कर्ज. का शेवटी हे जनतेचं आहे, सभासदांचं आहे, त्यांच्या हिताकरता करतो आपण. नुसतं सभासद नाही तर जनतेच्या हिताकरता असतं, तिथल्या कामगाराच्या हिताकरता असतं, तिथला व्यापारी उद्योग सगळं चालतं, पण अजून काय ते कर्ज द्यायला तयार नाही. ही अवस्था आहे. म्हणजे तुमच्या हिताचं, तुमच्या मतदारसंघातल्या सभासदांचं, शेतकऱ्याचं, कामगाराचं, गोरगरीब माणसाचं, व्यापाऱ्याचं ज्याच्यात हित आहे त्याला सुद्धा आडवा येण्याची पद्धत, ही अजब पद्धत आम्ही पाहतोय. आम्ही फक्त चालवायलाच गेलो होतो, आम्ही कुठे वाईट करायला गेलो होतो, आम्ही चालवला वर्षभर चांगल्या पद्धतीने. आता अडचणी करायचा आणखी प्रयत्न चाललेला आम्हाला सगळ्या दिसतो.
हे सगळं चित्र आहे. एका बाजूला राजकारण करण्याच्या दोन पद्धतीतली आपली पद्धती आहे. आपण चांगलं काम करायचं, लोकांचं भलं करायचं, त्याच्या जीवनात आनंद निर्माण करायचा आणि त्याच्यातून मतं मागायची आणि आनंदानं घ्यायची आणि ते आनंदानं देतात. ही पद्धतीचा फरक आहे. आता आणखी खूप गोष्टी आहेत, त्या गोष्टी बोलायला अजून वेळ आहे आपल्याकडं. आजच सगळा दारुगोळा. साधी केस सांगतो, मालुंग्याची एक केस आहे, आता जास्त सांगत नाही. मालुंग्याच्या 2 एकर शेती असणाऱ्या एका शेतकऱ्याने जमीन सपाट केली. जमीन सपाट केली, याच्यामध्ये गौण खनिजाचा काही संबंध नसतो. त्यांनी काही माती उचलली नव्हती, काही नव्हती, काही नव्हती. जमीन सपाट केली, त्याला दंड करण्यात आला का तू गौण खनिज उचललं. आणि किती दंड करण्यात आला? मालुंजेकर कुठं आले का नाही कुणी? हा, 57 लाखाचा दंड 2 एकराच्या कोरडवाहू शेतकऱ्याला 57 लाखाचा दंड करण्यात आला. तेवढ्यावरच भागलं नाही, तो त्याच्या त्या 2 एकरावर इस्टेटीवर सरकार म्हणून लावलं 57 लाखाचं येणं. तेवढ्यावर भागलं नाही तर त्याचा लिलाव लावला. त्या गरीब शेतकऱ्याला 2 एकराचा शेतकरी कोरडवाहू, त्याचा लिलाव लावला. तेवढंच भागलं नाही, लिलाव लावून पुकारून अधिकारी तिथे गेले, अधिकारी तिथे गेले, अधिकारी तिथे गेले, लिलाव करायला सुरू केला. घेणारा तिथलाच वाळू माफिया, लिलाव घ्यायला वाळू माफिया तिथं हजर. त्या शेतकऱ्याला चक्कर येऊन बेशुद्ध पडला तो. त्याचा संसाराचा प्रश्न होता, त्याचा प्रपंच होता, त्याचे मुलं बाळ होते. घाबरा झाला, बेशुद्ध पडला. मग पळापळी झाली, अरे हा काही झालं तर मग काय होईल आपलं, अरे ही सगळी खोटी केस उघडी. किती वाईट वागायचं याला पद्धत असते काहीतरी. राजकारण करता तुम्ही जीवनाशी खेळता, प्रपंचाशी खेळता, त्याचं वाईट करायचा प्रयत्न करता, तेव्हा लोक एकच दिवस पाहतात मतदानाचा, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. इथं आपल्याला खूप गोष्टी आहेत, अजून काळ खूप आहे, त्यामुळे फार काय बोलायचं कारण नाही. आपलं एकत्रित राहावं लागेल, चांगलं राहावं. 2 महिन्यापूर्वी पिंपरी निर्मळच्या माजी उपसरपंच घोरपडेताईंना त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल करण्यात तुरुंगात टाकलं. ज्यावेळेस अॅट्रॉसिटी झाली त्यावेळेस ती डिलिव्हरीसाठी माहेरी होती.
आता हे पहा, आता हे काय काय चाललंय, कसं चाललंय, काय कळत नाही, अशा सगळ्या गोष्टी आहेत. परंतु लक्षात ठेवा, आपण शेवटी जनता जागृत असते, योग्य निर्णय ती घेते, योग्य पद्धतीनं चांगल्याला मी मी म्हणणाऱ्याला अहंकार होता, गर्व झाला होता, अहंकार होता सत्तेचा, त्यांना सुद्धा जागेवर आणण्याचं काम या जनतेनं केलेलं आपल्या सगळ्यांना लोकसभेमध्ये दिसलेलं आहे. आणि त्यामुळं हा अहंकार उतरवण्याची जबाबदारी शेवटी जनता योग्य पद्धतीने करीत असते. मला खात्री आहे की या जनतेनं खरं तुमचा आभार मला कायम कायम मानले पाहिजे. कारण शेवटी कसं आहे, एक आमदारकी सोडली तर कारखाना तुमचाच आहे, साखर कारखाना, दूध संघ तुमचाच आहे, शेतकी संघ तुमचाच आहे, बाजार समिती तुमची आहे, पंचायत समिती तुमची आहे, बँक अमृतवाहिनी बँक तुमची आहे, जिल्हा बँकेला प्रति तुमचाच असतो, 28 गावाचाच असतो. त्यामुळं शेवटी संगमनेरची जे नाळ आहे आणि संगमनेरचं जे बंधन आहे तुमच्याशी ते तर आहेच आहे, परंतु आपण जे संगमनेरमध्ये चांगलं करण्याचा प्रयत्न करतो ते राहत्यात आणि शिर्डी मतदारसंघातही करणार आहे. कारण माझी जबाबदारी आहे, इकडचा मतदार आहे मी या शिर्डी मतदारसंघाचा, माझी जबाबदारी ती मला पार पाडली पाहिजे. ते सुद्धा व्यवस्थित पद्धतीनं आपण केल्याशिवाय राहणार नाही, ही काळजी आपण सगळेजण चांगल्या पद्धतीनं घेऊया. आजचा हा सुंदर कार्यक्रम झाला याबद्दल अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे संचालक आणि त्यांचे सगळं अधिकारी वर्ग आणि सगळ्यांचं खूप अभिनंदन या निमित्तानं करतो. तुम्हाला आणि या आश्वीकरांना या सुंदर कार्यक्रमाकरता आणि पुढच्या काळाकरता सुद्धा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.